मित्रांनो, शासनाकडून विविध योजनेचा जो लाभ आहे तो थेट आता लाभार्थ्याच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात येतो, यालाच आपण डीबीटी असं म्हणतो. पण जे लाभार्थी आहे त्याचं बँक अकाउंट जे आहे ते तुमच्या आधार कार्डशी लिंक असलं पाहिजे. जर ते बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक नसेल तर तो लाभ मिळणार नाही. म्हणजे शेतकरी असेल त्याला कुठलं अनुदान मिळणार असेल तर ते अनुदान मिळणार नाही. लाडक्या बहिणीचा हप्ता असेल तर लाडक्या बहिणीचा हप्ताही मिळणार नाही. मग तुमचे कुठले बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक आहे हे माहीत करायचं असेल तर तुम्हाला बँकेमध्ये जाण्याची गरज नाही. दोन मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. आणि मित्रांनो, इतकंच नाही, तुमचं जर बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक नसेल तर ते लिंकही करू शकता. तर ते कसं करायचं याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि एन पी सी आय असं सर्च करायचं आहे. असं सर्च केल्यानंतर तुम्हाला नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाची ऑफिशियल वेबसाईटची जी पहिली लिंक आहे यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, सेम प्रोसेस तुम्ही मोबाईलमधूनही करू शकता. तुम्हाला व्यवस्थित समजण्यासाठी मी माझ्या कम्प्युटर स्क्रीनवरती तुम्हाला दाखवत आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता दोन नंबरचं ऑप्शन आहे की इथे कस्टमर, या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता भारत आधार सीडिंग इनेबलर बेस या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर एक नवीन वेब पेज ओपन होणार आहे, त्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता welcome to Bharat Aadhaar seeding enabler. तर याच्या डाव्या बाजूला पाहू शकता कम्प्युटरच्या home, Aadhaar seeding, deseeding, account details, Aadhaar map status, Aadhaar mapping history, request status check हे असे विविध ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळतील. तर सर्वात प्रथम मित्रांनो आपल्याला चेक करायचं आहे की तुमचा आधार कार्ड बँक अकाउंटशी लिंक आहे का नाही. त्यासाठी तुम्हाला आधार मॅप स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. पहिल्या बॉक्समध्ये चार अंक, दुसऱ्या बॉक्समध्ये चार अंक आणि तिसऱ्या बॉक्समध्ये चार अंक टाकायचे आहेत. त्यानंतर खालती तुम्हाला कॅप्चा कोड विचारण्यात आलेला आहे. कॅप्चा कोड तुम्हाला जशास तसा टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर खालती पाहू शकता तुम्ही चेक स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की Aadhaar O T P send to your registered mobile number, म्हणजे आधारशी जो मोबाईल नंबर तुमचा लिंक आहे त्यावरती एक सहा अंकी ओ टी पी पाठवण्यात आलेला आहे. तोच ओ टी पी तुम्हाला आता इथे एंटर करायचा आहे. तो ओ टी पी तुम्ही इथे एंटर केल्यानंतर तुम्हाला कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमची जी माहिती आहे ती इथे दाखवण्यात येणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता की तुमच्या अकाउंटची जी माहिती आहे ते दाखवली जात आहे की तुमचं कुठलं अकाउंट जे आहे ते आधारशी लिंक आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आधारचे जे शेवटचे चार अंक आहेत ते दाखवलं जात आहे, बँक दाखवली जात आहे, तुम्ही लास्ट कधी लिंक केलं होतं, कधी अपडेट केलं होतं याची सर्व माहिती इथे दाखवली जात आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुमचे कोणते बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक आहे याचे आपण स्टेटस चेक केलेले आहे. मित्रांनो, आता जर तुम्हाला तुमचं बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक करायचं असेल तर तुम्ही इथे पाहू शकता डाव्या बाजूला होमच्या नंतर आधार सीडिंग आणि डी सीडिंग इथे एक ऑप्शन देण्यात आलेला आहे. या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तुम्हाला आधार नंबर टाकण्याचं सर्वात प्रथम ऑप्शन देण्यात आलेलं आहे. बारा अंकी तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. पहिल्या बॉक्समध्ये चार अंक, दुसऱ्या बॉक्समध्ये चार अंक आणि तिसऱ्या बॉक्समध्ये चार अंक टाकायचे आहे. त्यानंतर इथे पाहू शकता रिक्वेस्ट फॉर आधार, म्हणजे आता तुम्हाला सीडिंग करायचं आहे का डिसीडिंग करायचं आहे. जर तुम्हाला सीडिंग करायचं आहे म्हणजे आपल्याला लिंक करायचं आहे, त्यामुळे मी सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक करत आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तुमची जी बँक आहे ती निवडायची आहे. उदाहरणार्थ माझी मी स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, त्यामुळे मी इथे स्टेट बँक ऑफ इंडिया he bank निवडलेली आहे. त्यानंतर पाहू शकता सीडिंग टाईप, म्हणजे तुम्हाला आता नव्याने लिंक करायचं आहे, त्यामुळे मी आता फ्रेश सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक करतोय. त्यानंतर खालती तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर विचारलेला आहे, तो अकाउंट नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. अकाउंट नंबर टाकल्यानंतर सेम अकाउंट नंबर म्हणजे आता आपल्याला कन्फर्म करायचा आहे, तोच सेम अकाउंट नंबर आपल्याला इथे टाकायचा आहे. त्यानंतर खालती पाहू शकता तुम्हाला इथे एक चौकोनी बॉक्स देण्यात आलेला आहे, यावरती तुम्हाला टिक करायचं आहे. यावरती टिक केल्यानंतर खालती स्क्रोल करा, खालती कॅप्चा कोड विचारण्यात आलेला आहे. कॅप्चा कोड तुम्हाला जशास तसा टाकायचा आहे. त्यानंतर खालती पाहू शकता सबमिटचं हिरव्या कलरमध्ये बटन देण्यात आलेले आहे, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर टर्म्स अँड कंडिशन इथे विचारण्यात आलेले आहेत, याला स्क्रोल करा आणि खालती ॲग्री अँड सबमिट हे ऑप्शन देण्यात आलेलं आहे, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डशी जो पण मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक सहा अंकाचा ओ टी पी गेलेला आहे, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, ही ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर येणाऱ्या बहात्तर तासामध्ये तुमचं जे बँक अकाउंट आहे ते आधार कार्डशी लिंक होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही सोप्या पद्धतीनं घर बसल्या मोबाईलवरून तुमचे बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक करू शकता. मित्रांनो, याबद्दल जर तुम्हाला कुठली अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, मी त्याचं नक्कीच उत्तर देणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ काही माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.